दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या आडगाव शिवारातील जत्रा चौक, डीमार्ट मेडिकल फाटा आणि 10वं मैल ते ओझर या संपूर्ण भागात काल संध्याकाळी 9 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. मुंबई आग्रा महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांमुळे संपूर्ण महामार्गावर खडी पसरली असून त्यामुळे अनेक वाहने घसरून अपघाताच्या घटनाही घडल्या आहेत. वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या या कामाचा त्रास वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. सध्या फक्त एकाच मार्गावर वाहतूक सुरू असल्यानं चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. त्यातच काही वाहन चालक बेदरकारपणे वाहने चालवत असल्यामुळे हे अपघात होण्याची शक्यता अधिकच वाढली आहे. वाहनधारकांना आणि प्रवाशांनी संबंधित प्रशासनाकडे या अपुऱ्या व्यवस्थेविरोधात तक्रारी केल्या आहेत. महामार्गावरील हे रस्त्याचे काम लवकर पूर्ण व्हावे, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल, अशी मागणी नागरिक करत आहेत. गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.